सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी शिक्षण विभाग प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद पालघर, पंचायत समिती जव्हार शिक्षण विभाग, समाज कल्याण विभाग, सलाम मुंबई फाउंडेशन व नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुकास्तरीय तंबाखूमुक्त शाळा या विषयावर प्रशिक्षणाचे आयोजन जिल्हा परिषद शाळा काळीधोंड जव्हार जिल्हा पालघर येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पंचायत समिती जव्हारचे शिक्षण विभागाचे गटशिक्षण अधिकारी पी के चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. प्रशिक्षणाचे प्रास्ताविक रवी बुधर यांनी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले व त्यांना मार्गदर्शन केले. पंचायत समिती जव्हार तालुक्यातील तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक भाऊसाहेब शेटे यांनी तंबाखूमुक्त शाळा करण्यासाठी आवश्यक नऊ निकष विविध उदाहरणे देत प्रत्यक्ष फोटो दाखवून स्पष्ट केले व उपस्थितांना मार्गदर्शन केले. याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच कवितांच्या तालात रवी बुधर यांनी तंबाखूमुक्त अभियान याबाबत कविता गायन केले. राजू जगताप यांनीही वेळेवर मार्गदर्शन केले. तसेच जव्हार तालुक्यातील केंद्रप्रमुख यांचे स्वागत जिल्हा परिषद काळीधोंडचे मुख्याध्यापकांनी केले. यावेळेस जव्हार तालुक्यातील तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक शेटेसर, केंद्रप्रमुख, पाच मुख्याध्यापक, दहा वळवंटा कासटवाडी, रामखिंड धानोशी नगरपालिका येथील शिक्षक हे उपस्थित होते. उपस्थित सर्वांना दर्शना मुकणे यांनी तंबाखूमुक्तची शपथ घेऊन सर्व प्रशिक्षणार्थ्यांकडून वदवून घेतली व सदर प्रशिक्षणाची सांगता करण्यात आली.